आणि मित्रांनो, मी टोमॅटो आणि फ्लावरची लागवड केली आहे होम गार्डनिंगसाठी, घरच्या घरी. ह्याला टमाटे बघू शकता तुम्ही किती लागलेले आहेत. प्युअर ऑर्गॅनिक आहे, प्युअर ऑर्गॅनिक. हे बघा, दिसतात. जिकडं मी मोबाईल फिरतो तिकडं भरपूर असे टमाटे आलेले आहेत. प्युअर ऑर्गॅनिक आहे. ऑर्गॅनिकचं एक आहे, खायला पौष्टिक, चांगलं, निरोगी, सुंदर. त्यामुळं ऑर्गॅनिक करा. एखादं असं खराब पण होतं, तर त्यासाठी आहे ना कुठली फवारणी घेत बसायचं नाही. एखादं टमाटर खराब असलं तर ह्याला हे दिसते का समोर, मी आता ह्याला कापतोय, दिसते कटर. तर हे असं का होतं, कशामुळं होतं ते पण सांगतो मी. हे खराब झालेलं आहे, मी टाकून दिलेलं आहे. उन्हामुळं पण होतं ते, जास्त कमी पाण्याचं प्रमाण पण असल्यावर होतं. बघितलं ना किती सुंदर टमाटे लागले. आता कुठं कुठं एक दोन एक दोन एक दोन पिवळे पण होतात आणि नंतर लाल होतील. आणि हा माझा गोबी दिसतो का, गोबी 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 बघा किती सुंदर असे गड्डे तयार झाले. प्युअर ऑर्गॅनिक आहे. ऑर्गॅनिकमध्ये थोडीफार कीड वगैरे लागणार, हे दिसतंय थोडंसं एक दोन एक दोन. एखादा गड्डा खराब होतो, त्यामुळं काय याचं मनावर एवढं घेण्यासारखं नाही. आपल्याला घरी खाण्यासाठी बनवतो आपण हे, त्यामुळं चांगलं निरोगी खाण्यासाठी उपयोगी. चला बाय.